काहीतरी तो रडतोय बाळ.
शिवण्याच्या मम्मीला दीदी झाली.
होय. तर आपण इथं पंप चार्जिंगला लावलाय. आता हे पंप काढून ठेवू. आता चार्जिंग झालेली, आता ही फुल चार्जिंग झालेली. आता ही काढून ठेवू आपण पंप, कारण आपल्याला आता फवारायचं आहे 4 वाजता. तर चला, आता आपण आता आईला सोडवाय जायचंय तिकडं मळ्यात. कांदा काटाय चालू आहे. आयो, चल की. का जाती चलत?
चलत असतं होय.
<laughs> काय होतंय?
लांब आहे, सोडवाय चल.
बर चला, येतो सोडून आईला आता. घेतलं का डबा ती भाकर?
सगळं घेतलंय.
हा?
पेरू, जेवण.
काय काय घेतलं?
पेरू घेतले, जेवण घेतलंय. चला.
बर चला, येतो आता आईला सोडून. चला, आता आईला सोडलं इथं, तर जाऊ आपण घरी. तर मित्रांनो, आत्ताच आईला सोडून आलो आणि आपल्याला आता ते समोरचं कडवळ दिसतंय ते तोडायचं आणि ट्रॅक्टरवर टाकून इकडं कुटी करायला आणायचं आणि हे मकवान पण तोडून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला 4 वाजता फवारायचा आहे कांदा. त्याच्यामुळं कुठे हे करून घेतले म्हणजे, कारण बुधवार आहे आज, त्याच्यामुळं लाईट नसते आज. तोडून ते आणायचं मकवान. हो का, हे कांद्यावर बराच रोग आहे. आता मध्ये धुई पडली, त्याच्यामुळं ही थ्रिप्स आहेत बघा ह्याच्या पोग्यात. त्याच्यामुळे एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकचा आपल्याला ह्याच्यावर स्प्रे घ्यायचा आहे. बघा कसा कांदा आहे आपला. कांदा मस्त आहे यंदा, पण तरी एक हात घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यावर.
तर मित्रांनो, आता 4 वाजले आहेत. आपल्याला आता पंप रेडी, आपला चार्जिंग फुल झालेली. आणि इथं औषध इथं आता आणून ठेवल्यात औषधं इथं. यात आहेत औषध, बघू आपण रानात गेलो. तर मित्रांनो, चाललोय आपण आता फवारायला. ही ह्याच्यात औषध इथं आता घेऊ फवारून. आता ऊन बी जरा कमी झाले, लाईट यायला बी टाईम आहे. बघू कुठे जरा पुन्हा. इथं आपल्याला थोडा हरभरा केला आहे खायला, कारण हरभऱ्याचं पीक नाही घेतलेलं आपण त्यामुळं. आणि हे लसूण आहे आपला, लसूण लावला आहे खायापुरता आपलं थोडं. आणि इथं माळव आहे थोडं, ते मिरच्या कुठं वांगी ही टमाटी. तर माळ आपलं घरचंच आहे, मिरची आहे. इथं आपलं मोठं आंब्याचं झाड आहे एक, आणि कडनी अशा इथं ही मोसंबीचं झाड आहे, पलीकडे केळी, इथं ही पेरूची झाड, आंब्याचं आहे. आणि आपला ही कांदा फवारायचा आहे आपल्याला. इथं आपला बोर आहे मित्रांनो. ही परिसर आपल्या घरचा आहे. इथं पण आंब्याची अशी बांध आणि सगळी आंब्याची झाडं इथं. ही केळीचे आहेत. केळी आपल्याला खायला 12 महिने पुरत्यात, एवढ्या केळी असतात आपल्याकडे कायम. ही मोठं बेटाट झालंय आता रट्या चांगलं. बघा आता इथं बी आता लय घड लागलेत इथं. आता तुम्हाला दिसतात का बघा आत ना. इथं एक घड आहे, इथं एक आहे. पलीकडे त्या केळीला तर आता जवळजवळ खायच्याच मापात आलेला आहे ती.
अशी झाडं आहेत कडने आपल्या रानाच्या, सगळं मस्तपैकी कडनी आंब्याची झाडं आहेत. आंब्याच्या दिवसात आंबा कमी पडत नाहीत, इतकं आंबा भरपूर असतात. तर ही बांध आहे आपला इथं, इकडं ह्याच्या अलीकडं आपली शेती आहे, इकडं इकडं पलीकडं ही दुसऱ्यांचं रान आहे. आता ह्या आंब्या मोठा आंबा आहे सगळ्यात. आता ह्याच्या खाली आपण इथं टिपाट ठेवून एक पाण्यासाठी आपल्याला फवारायला पाण्यासाठी ते नियोजन केलेलं आहे. ही इथनं असं पाणी सिस्टीम केलेली आहे टिपाटात पडायला. आणि आपल्याला आता ही कांदा फवारून घ्यायचा इथला. पाणी भरून ठेवलंय कालच, कारण बुधवारमुळं आज लाईट नसती. तर आता आपण हे एमिस्टार टॉप, हे टॉपचं बुरशीनाशक आहे एक सिंजेंटा कंपनीचं. आता ते आपण ह्यात ओतून घेऊ, कारण आपल्याला 10 पंपाचं एकदाच औषध तयार करायचे. आणि हे आपल्याला कीटकनाशक आहे एक, ती ओतून घ्यायचे. आणि ही औषध साऱ्या सगळीकडे पसरायमुळं हे स्टिकर घ्यायचे आपल्याला, सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे ही. ती आपण 5 पंपाचं 5-5 ml 20 लिटरच्या पंपाला लागते, ती एक ओतून घेऊ. म्हणजे काय होते, औषध सगळीकडं पसरते पातीवर पडलं तरी. आता ह्यात असा ही मग आहे, ही 10 मग पाणी ओतून घ्यायचं आता ह्याच्यात. तर आता हे सगळं औषध आपल्याला कालून घ्यायचं आहे, म्हणजे मस्तपैकी मिक्स होईल हे. आता हे औषध मिक्स करून झाले, आता आपण पंपात भरायचं ह्याला आणि फवारणी चालू करायची. तर आता फवारायला चालू केलंय. आता हे एवढं सगळं फवारायचं.
तर ही दुहीमुळे ही फवारणी चालू आहे आपली. एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकचं आहे. ही स्प्रे घेतोय आपण ह्याचा आता, कारण कांद्याच्या पाती जरा वाळून जायला लागल्या होत्या, त्याच्यामुळे स्प्रे. तर मित्रांनो, झालं आपलं फवारून आता. आता दिवस पण मावळलाय आणि पक्षी पण चालला आता आपल्या आपल्या घरी. अहो का पक्षाचा थवा बघा, किती मस्त चाललाय. उंचच्या उंच आकाशात बघा किती मस्त चालले थवा. झालंय आता आपण फवारायचं आता. सायंकाळचं वातावरण आहे आता हे, मस्त वाटतंय एकदम. झालं आता आपलं फवारायचं. तर आपण आलोय आपण आज बाजारात. आपल्या आमच्या विटी गावचा बाजार आहे. प्रत्येकी दर बुधवारला भरतो बाजार हे. बघा, अशी गर्दी असते. चला आता आपण माळवं घेऊ इथं. बटाटी, टमाटो सगळं घ्यायचं आपल्याला थोडं थोडं.
बाप्पा. कर रे तू कर, तू कर.
वर उडी मारून जाऊ द्यायचं, असा बाटलीला लागून द्यायचं नाही. हे साला हे नियम होतोय. हे साला, साला हे नियम होतोय.
ए, काय होतंय रडायला? ए दादू, काय होतंय रडायला तुला? चल चल माझ्याकडे चल, चल चल माझ्याकडे बघ, येतो मी. चल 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 चल, चला चला माझ्याकडे चल.